जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्याच्या रांगोळी या ठिकाणी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका ग्रामपंचायत सदस्याचा निर्घृण खून करण्यात आलाय. नराधमांनी क्रूरतेचा कळस गाठत संबंधित ग्रामपंचायत सदस्याच्या शरीराचे दोन तुकडे केले आहेत. कर्नाटकच्या हद्दीत भयावह अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी 5 संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. लखन अण्णासाहेब बेनाडे असे हत्या झालेल्या 35 वर्षीय ग्रामपंचायत सदस्याचं नाव आहे. मागील 8 दिवसापासून ते बेपत्ता होते. आता कर्नाटकच्या हद्दीत भयावह अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेहाचे 2 तुकडे केले. तसेच अर्धवट जाळलेल्या अवस्थेत मृतदेह संकेश्वर नजीक असलेल्या हिरण्यकेशी नदीत फेकून दिला होता. 5 ते 6 दिवसापूर्वी त्यांची हत्या झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने 5 संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी केली जाते. या घटनेमुळे रांगोळी आणि परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. बेनाडे बेपत्ता असल्याची फिर्याद त्यांची बहीण नीता उमाजी तडाखे यांनी गुरुवारी 10 जुलैला गावभाग पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार लखन बेनाडे यांचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते. मात्र काही गेल्या महिन्यापासून त्यांच्यात सातत्याने खटके उडत होते. त्यांच्यातील वादाचे व्हिडिओ यापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे या हत्याकांडात संबंधित महिलेचा हात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. तसेच काही दिवसापूर्वी बेनाडे यांनी सासरवाडीकडून छळ होत असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली होती. त्यामुळे बेनाडे यांच्या हत्येचा सस्पेन्स वाढला आहे. पण एका ग्रामपंचायत सदस्याची अशा प्रकारे हत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.